चला तर मैत्रिणी, आज आपण पावभाजी बनवूया. आता यामध्ये सर्व भाज्या आहे, बटाटा आहे, बीट टाकलेले आहे, शिमला मिरची, फ्लावर, वाटाणा स्वच्छ निवडून कापून स्वच्छ धुवून कुकरला 2 शिट्ट्या देऊन हे सर्व भाज्या मी कुकरला 2 शिट्ट्यात लावून घेतलेले आहे. आता ते शिजलं तर आरामात त्या हे बघा चांगली पेस्ट झाल्यासारख्या प्रेस केलं तर बरोबर त्याची पेस्ट बनली जाते. आणि जर तुम्हाला असं आवडत नसेल तर मिक्सरमध्ये पण तुम्ही ग्राइंड करू शकता. सर्व भाज्या टाकलेल्या याच्यात. लेकरं अशी तर भाजी खात नाही, असं पावभाजीमध्ये अशा सर्व भाज्या टाकल्या तर सर्व भाज्या लेकरांच्या पोटात जातील. इझिली प्रेस झाल्या झाल्या त्याची पेस्ट बनली जाते. 2 टोमॅटो पण टाकलेले मोठे. आता याच्यामध्ये लागणारे मसाले, हे आपला घरचा मसाला आणि लाल मिरची पावडर आहे, हे कांदा, हे आलं लसूणची पेस्ट, अमूलचं बटर आणि आपल्या सर्व भाज्या त्याची बारीक अशी अशी थिक पेस्ट करून घेतलेली आहे. आता ह्या सगळे पावडर याच्यामध्ये घरचा मसाला, काश्मीरी लाल मिर्च, पावभाजी मसाला, कोथिंबीर, 2 कांदे आणि चीज, हे आपलं एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घेतलेला आहे त्याच्यात. तर तुम्ही जेवढी बनवणार त्यानुसार पावभाजी मसाला घ्यायचा आहे. आपली आलं लसूणची पेस्ट कशी हे सर्व पावडर मसाले आहे, पावभाजी मसाला आहे हा. आणि आता फोडणी देताना एक आपली शिमला मिरची कापून घेतलेली आहे मी. आता यामध्ये कढईमध्ये मी बटर आणि तेल मिक्स करून टाकलेलं आहे. त्यात मी शिमला मिरची बारीक जी कापलेली आहे ती टाकलेली आहे. थोडीशी परतून द्यायची.
हलवून घ्यायचे चांगले त्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. कांदा चांगला परतून घ्यायचा. गॅस खूप मोठा पण नाही ठेवायचा, जेणेकरून काय होतंय, जास्त मोठा ठेवल्याने हे जे काही आपण फोडणी देतो ती खाली लागायची शक्यता असते. ते तापलं ना तेल वगैरे तर मीडियम ठेवायचा गॅस. हे चांगलं परतून घेतल्यानंतर आपण याच्यात परतून घ्यायचं चांगलं. नंतर आपण यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत. हे सगळे पावभाजी मसाले, आलं लसूण, हे धना पावडर, हळद आणि आपली कस्तुरी मेथी आहे चोळून घ्यायची. हे आपला घरचा मसाला लाल मिरची पावडर आहे, यामध्ये काश्मीरी लाल मिर्च, धना पावडर आणि हळद आणि कस्तुरी मेथी, हे सगळे आपले पावडर मसाले आहे. आलं लसूणची पेस्ट टाकल्यानंतर आपण हे सर्व पावडर मग आता आलं लसूणची 2 चमचे पेस्ट आहे. तुमची जेवढी पावभाजी असेल तर त्यानुसार आपला हे सर्व मसाले आणि आलं लसूण टाकायचं. हे छानसं परतून घ्यायचं त्याला. चांगला घरात खमंग वास येतो पावभाजी फोडणी देताना. चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर आपण एक एक पावडर मसाले आहे, काश्मीरी लाल मिर्च, हळद आणि धना पावडर आहे, परतून घ्यायचं चांगलं याला. नॉनस्टिकची कढईच ठेवायची म्हणजे जास्त तेल पण नाही. आता हा घरचा मसाला आणि लाल मिरची पावडर आहे.
चांगले परतून घ्यायचे, खाली लागून नाही द्यायचे. आता पावभाजी मसाल्यामध्ये मी जे आपली जे काही भाज्या शिजून घेतल्या त्या कुकरमध्ये पाणी आहे ना, त्या पाणी त्या पावभाजीमध्ये टाकून थोडीसं हलवून घेतले, पेस्ट टाईप केलेलं आहे. हे काय जे खाली लागत नाही. हां, थोडं न 1-1.5 चमचा टाकलेला आहे. आता परत थोडंसं पाणी टाकून पूर्ण हलवून आपल्या ह्या मसाल्यामध्ये टाकते. मीठ, तेल आपल्या आवडीनुसार जेवढं तुम्ही घरात जेवढं वापरता, कमी वापरत असेल तर कमी. हे आपले जे पावभाजी भाज्या शिजलेल्या आहे ना, त्यात पाणी टाकून पावभाजीची वाटीत मिक्स करून टाकलेलं आहे. त्याला चांगलं हलवून घ्यायचं. सर्व हे आपली कस्तुरी मेथी यात चोळून घ्यायची आणि टाकायची. आपले सर्व मसाले एकत्र चांगले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आपण जे काही भाज्या आपण त्याचे पेस्ट टाईप केलेला आहे त्या टाकायच्या. ग्राइंड करा मिक्सरमध्ये किंवा जे काही पावभाजीचं जे आपण प्रेस करतो ते त्यामध्ये पण केलं तरी चालतंय. आता हे सर्व हलवून घ्यायचं. किती वेळ लागतो पावभाजी बनवतो? सर्व तयारी असली की अर्धा तास तास सर्व होतं. घरातलं जे काय बनवू आपण ते पोट भरून परत उरती. घरात जे आपण बनवतो त्या सर्व आता हॉटेलमध्ये काही प्रमाणातच असतं. आपल्या घरात बनवलं हे आपलं मीठ. घरात बनवलं तर पोटभर स्वच्छ तेल, मीठ, भाज्या वगैरे आपण स्वच्छ धुवून घेतो, शिजून घेतो. एक टाइमच तेल वापरतो. आता हे पाव भाजताना मी पावभाजी मसाला आणि घरचा मसाला एकत्र करून त्यात थोडंसं मीठ पिळलेलं आहे आणि ते तव्यावर टाकून तेल आणि बटर टाकून तव्यात मी असं पाव खालीवर भाजून घेतलेले आहे. हे बघा, आणि आपली झाली पावभाजी तयार. ती आपण पावाबरोबर खाऊ शकतो. वरून कांदा मस्त लिंबू पिळून चीज किसलेले आहे, त्यात थोडासा बटर टाकलेला आहे. वरून असं सजावटीला कोथिंबीर टाकली. आणि आपली पावभाजी तयार झालेली आहे. एक वेळेस करून बघा कशी झाली आपली पावभाजी, चव कशी झाली कमेंटमध्ये जरूर सांगा. काही जास्त साहित्य लागत नाही, लेकरं पण आवडीने आनंदाने खातात. आणि आपली पावभाजी चीज टाकून छान छान दिसते. चीज टाकल्यावर गरम पावभाजीमध्ये वरून चीज किसायचं. पाव गरम गरम खायचे. पाव जेव्हा गरम केलं तेव्हा लगेच खायचं. गरम पाव छान लागतो पावभाजी बरोबर.